गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी आपल्या सेवेत दाखल होत आहे.
ज्या ज्या वेळेस तुम्ही इथून मागं जर बघितलं असेल ना, बघा ना आपलं किती नशीब भारी, आपलं उन्हात सभा सुरू येतो, वरचा निसर्ग सुद्धा साथ द्यायला लागला. सावली सावली डोक्यावर आपल्या. सरकारचा कार्यक्रम लावल्याशिवाय तुम्ही सोडित नाही का? SIT नेमली, मला ते SITचा लवकर मेळ नाही लागला. म्हणलं ठीक आहे, आपल्यात जर इकडं भांडणं झाले, जनरल सांगतो आम्ही, आणखीन बोलू कुलशी काय टाइम तुम्हाला? अरे मागचे तिकडे ओके चलो मी कवर मग काय माया पुढचा सभा व्हायचा अंदाज दिसेना मला. आता तुम्ही इतके जमले तर मला दम नाही का ना मग बोलायचा? नाही सुरू केलं बघा आता. आणि यासाठी नेमली. समजा आता आपल्याकडे जर भांडणं झाले जनरल आणि जर गुन्हा दाखल झाला, नको नको बसल्यावर मग मी होतो बोलतो बोलतो मला बसतो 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 थोडा वेळ उभा राहून बोलतो, थोडा वेळ नंतर बसतो बसतो. तुम्हाला सांगतो, आपल्याकडे जर जनरल भांडणं झाले तर गुन्हा दाखल होतो. केस झाल्यावर माणसं काय करतात माहिती का? जरा मोठा गुन्हा असल्यावर पाटकून डॉक्टरला फोन लावते. ते म्हणतात मग बीपी लय वाढ आहे, कारण इकडे पोलीस धरून यायला आले ना त्याला, आणि मग बीपी वाढा आणि तो पटकून मला ऍडमिट करण लय सिरियस आहे म्हणून सांग. कारण जर त्याला ऍडमिट केलं तर अटक करता येत नाही. आता मायावर यासाठी नेमली, त्या दिवशी मी कुठं होतो? संभाजीनगरच्या हॉस्पिटलला आधीच ऍडमिट होतो का नव्हतो? आणि यासाठी नेमली म्हणल्यावर मला मध्ये टाकणार म्हणल्यावर मी जर भेकड असतो तर मी काय म्हणलं असतो माहितीये का? डॉक्टर म्हणलं असतं इकडे हातात सलाईन इकडून दोन चार कोचे आणि सांग कोमात गेलाय म्हणून म्हणलं असतो की नाही, तर मागच्या दारातून सनाट पळून गेलो असतो. 4 दिवस झाले सलाईन सुरू होते आणि यासाठी कळाली. माझ्याकडे असा निरोप आला, यासाठी तुमच्या चौकशीला अंतरवालीला येणार अगोदरच्या दिवशी. अर म्हणलं येणार हे. डॉक्टरला म्हणलं सलाईन काढ आणि मी नीट झालो म्हणून सांग. काना कानात अंतरवाली झालो, लोक पळून जाणार का नाही? 2 दिवस वाट बघितली होती, काय ना. म्हणलं मग जाऊ दे, आता दौरा सुरू करतो, फोन आला की येतो तो आहे पळून जाणार या अवलाद माझी नाही, मराठ्यांचे ओरिजिनल.
तू मला जेलला टाक, नाही तर तू अहवाल बनव, नाही तर चौकशा कर. तू जेलला मला टाकलं तरी संपला आणि नाही टाकला तरी संपला. कारण मी जर आत गेलो, जर मी आत जेलला गेलो तर मी जेलमध्ये मोर्चा करीत असतो भाऊ. हा, तिथं मराठ्यांचे असणारे कैदी मये, तिथं मुस्लिमांचे असणारे कैदी जर असले तर ते मयेच, तिथं धनगर बांधव वंजारी बांधवांचे जर कैदी कुणी असले ते बी मयेच, येवलेवाल्याचे सोडून. बाकी आत असणारे सगळे आपले. मी आतच मोर्चा करीत असतो, मी सगळ्याला आरक्षण शिकत असतो आतच. पण आरक्षण घेतल्याशिवाय मागं हटत नसतो. देवेंद्र फडणवीस साहेब ध्यानात असू द्या. या मोहोळमधून, या मोहोळ नगरीतून माझं तुम्हाला चॅलेंज, गोडीत आणि गपचीप, तुमचं आणि आमचं शत्रुत्व नाही. गपचीप सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करून ज्या 5-6 गोष्टी ठरलेल्या आहेत, गॅजेट सगळ्यापासून गुन्हे आणि शिंदे समितीची मुदतवाढ गोडीत करा. जर असले चाळे करायचा प्रयत्न केला तर ते बाकीचे तुम्हाला बेले असतील, जेलला जायचं नको म्हणून. मी मध्ये जायला भेट नाही, बाहेर राहायला भेट नाही, मी कुठं राहिलो तरी तुम्हाला टेन्शनच आहे. मी असा आहे, मी माझ्या जीवाची कदर नाही करत. तुमच्या गावात आलो म्हणून नाही सांगत हा, या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराला न्यायच मिळाला पाहिजे, याच्या डोक्यावर आरक्षणाचा गुलाल टाकायचाच म्हणून सलाईन तोडून बाहेर आलो. विचार नाही करीत माझ्या जीवाचा आणि आयुष्यभर करणार बी नाही. मला चॅलेंज दिलं की आवडत, गोडीनं जर म्हणलं तर मी काही करतो. मुख्यमंत्री साहेबांच्या, एकनाथ शिंदे साहेबांच्या शब्दावर माझ्या मराठा समाजानं त्यांना 6 महिने वेळही दिला आणि सन्मानही केला वेळ देऊन. ते परवा काय म्हणतात माहितीये का, जो लिमिट तोडतो त्याचा मी करेक्ट कार्यक्रम करतो. मग म्या बी पण पदावर बसवणारे हे माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या पोराला तुम्ही जर आरक्षण नाही दिलं तुम्हाला सुट्टी नाही. मोहीम काय सुरू केली, मराठ्यांच्या पोरावर खोटे गुन्हे दाखल करायचे. माय बापा तुम्हाला जाहीरपणानं सांगतो, आज या राजकीय नेत्यासाठी भांडणं करून आपण फुकट केशी आपल्या अंगावर घेतल्या. सरकार आपल्यावर खोटे गुन्हे दाखल करणार आहे. होऊ द्या, आपल्या लेकरासाठी काय फरक नाही पडत, होऊ द्या, पण आपल्या लेकराचं कल्याण वेळी एक एक गुन्हा होऊ द्या आपल्या अंगावर. फक्त कुठं उद्रेक जाळपोळ आपण नाही करायचं.
आता त्यांनी सुरुवात केली बोर्ड काढायला. बोर्ड काढताना फक्त एक काम करा, आपण काढू नका. तर पोलिसांना सांगा तू काढून न्याचा घेऊन जाते, आपण काढत नाही. म्हणजे ते आत्याकडे जातं, गृहमंत्र्याकडे जातं, ती विषय तिकडेच नेऊन घालायचा. बरं, आता तुम्ही सगळे त्या टायमाला तुम्ही आमच्या मोहोळमध्ये काय लावणार? चलो सोलापूर लावणार का नाही? मग आमच्या सोलापुरात तो कस का लावला रे? आमच्या तुला जमाना आता आणि आमच्या मोहोळमध्ये कस का लावले? बरं, तरी लावले तर लावू द्या, काढू नका. मी म्हणतो म्हणून काढू नका. आपण दोघांनी एकमेकाचा शब्द मोडायचा राहू द्यायचा. फक्त पोलिसाला फोन करायचा, सांगायचं आमचा तुम्ही काढून नेता, एवढा काढून न्या. आणि तुम्हाला काढून न्यायचा नसला त्याच्यावर गुन्हा दाखल करा, त्याने आमच्यावर केलेला. आता आपल्याला यांच्या बोर्डाला पर्याय आणलाय आपण, उद्यापासून सुरू करा. पर्याय असा आहे, हे आपले बाहेर लावलेले बोर्ड काढायला लागले की नाही, मग आपण झेरॉक्सचं एक पान घ्यायचं, झेरॉक्स एवढं, आणि त्याच्यावर वर छापायचं मी मतदार, आणि मतदाराच्या खाली लिहायचं एक मराठा लाख मराठा किंवा एक मराठा कोटी मराठा जे लिहायचं ते, आणि त्याच्या खाली सगळ्यात मोठ्या अक्षरात लिहायचं माझ्या दारात एकाही पुढाऱ्याने यायचं नाही. आणि आपल्या कावडाला चिटकून द्यायचं, आपल्या कावडाला चिटकून द्यायचं ते, आपण आपल्याच घराला. मग कुठं जाईन आता येऊ मतदान आणायला, येईल जातो का नदी नदीने हिंडतो. आपल्या दरवाजाला लावायचं तेच पॉम्पलेट आपल्या फोर व्हीलरला बी लावायचं, तेच पॉम्पलेट आपल्या मोटरसायकलला लावायचं. कदाचित एखाद्या पुढाऱ्याला रस्त्याने त्याची गाडी बंद पडली, तेव्हा जर म्हणला मला मोटरसायकल ह्या तोरणीवर सोड, त्याला ह्या तोरण्याचं ना अर्ध्यात उतर माझ्या गाडीत खाली. कारण पुढाऱ्याने गाडी आपल्या दारात नाही तर म्हणल्यावर आपल्या गाडीवर बी नाही बसायचं, त्याच्या गाडीच काही गरज नाही, आपल्या आपल्या जीवावर मोठं झालेलं आहे. त्याला आत्ता बेजार होतंय ते जर मराठीने थोडं बाजू सोडलं त्याला. ही मोहीम सुरू करायची. आपल्या दाराला लावू शकतो की नाही आपण? आणि त्याने आपल्या दाराला पॉम्पलेट चिटकायचं नाही, पण त्याच कुणाच्याही भीतीला लावलं की त्याच्यावर केस ठोकायची इथून पुढे. कुणाच्याही भीतीला त्याने पॉम्पलेट चिटकिलं तो टकोऱ्याला लावा म्हणायचं आणि हिंड तिकडे. तुम्ही किती डाव टाकणार आहे? केशीची सत्ता आता ती म्हणून मराठ्यांच्या गनिमी काव्याच्या नादी नाही लागायचं. आणि त्या फडणवीस साहेबांना मी तीनदा सांगितलं, तुम्ही लय गलत माणसाला खेटलात म्हणलं. हा, तुम्ही मला खेटायला नव्हतं पाहिजे, कारण मी लई नमुन्याची तरी तुम्हाला सांगतो ना, जे जे मंत्री माझ्याकडे चर्चेला आले ना इथून माग फिरून डबल तेव्हा आलेला नाही बरं का.
तुम्ही चांगल्या बैठका बघा आंतरवालीतल्या, जेव्हा पहिल्यांदा आला तेवढा डबल आलाच नाही, दुसराच यायचा. तुमच्याकडे नांगर आणतात का? आणतात का नाही? दुपारून खांदे बदली देत बैलाचे, तसे खांदे बदलूनच येतात भाऊ आपल्याकडे येतात, सुट्टीच नाही आपल्यापाशी. कारण मी माझ्या जातीकून प्रामाणिक. मायबाप सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी केल्याशिवाय नाही आटायचा. तुम्ही एवढ्या संख्येनं जमलात की राज्याला भयानक मेसेज जाणार आहे, कारण ही होती बैठक. तुम्ही केलं हिचं प्रचंड मोठ्या जाहीर सभेत रूपांतर आणि महाराष्ट्रातले सगळे तितके इकडे बघितले तरी तिकडे माग वळून बघितलं माग तेवढेच आहेत. हो ना, वर पत्र्यावर बसले. मीडियाच्या बांधव जरा दाखवा रे मुंबईतल्या लोकांना, पत्र्यावरचे लोक बसले म्हणा जागा मिळाना. आणि तो म्हणतो मराठे सगळे खुश आहेत. काय खुश आहेत रे? गप्पा आणतो आमच्या जीवावर येऊन. ते सगळे कोण बघितले, मी नजर पाहिली तेव्हा तर मग बोलायला लागले एवढा काना काना. मी मागचा हॉल भरला, पुढचा हॉल भरला, चौकोन हॉल भरला. आता गृह विभागाचा मेसेज जाईल ना त्यांना आता लगेच पोलीस बांधवाचा चौकोन उभा होते म्हणते ना आम्हाला नाही मोजीत आले किती होते ते. हे बघा, मी विरोध करायचा म्हणून करत नाही, मी प्रामाणिक, मी संयमी, माझ्या गोरगरीब मराठ्यांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी लढतो. मी ना भाजपला नाव ठेवतो, ना राष्ट्रवादीला, ना शिवसेनेला, ना काँग्रेसला, मला ते नाही देणं घेणं. पण जर का मराठ्याच्या ना मराठा आरक्षणाच्या विरोधात बोलला तो मग कुणी असू मी त्याला सोडितच नाही, तो कुणी पण असो. माझं एकच स्वप्न आहे, शेवटी जाता जाता सांगतो तुम्हाला, आमची मागणी ओबीसी आरक्षणातून आहे. सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी द्या आणि ठरलेली विषय सगळे करा. आमची तुमची दुश्मनी नाही. तुमचं राजकारण जळू द्या, तुम्हाला जे करायचं ते करा, पण तुम्ही जर आरक्षण ते दिलं नाही आणि तुम्ही जर नाटकं करीत राहिले तर मी तुम्हाला हरू शकत नाही. यांचं स्वप्न यांनी रंगवलं. ह्यो सत्तेच्या आणि मराठ्यांच्या मधला काटा आहे. मी ह्यो संपला तर आपलं काही खरं नाही तर काही खरं नाही. एक तर याला 10% आरक्षण स्वीकारायला लावा, मला नसता याला गुंतून टाक. मी माझ्या जातीशी गद्दारी नाही करू शकत 10% घेऊन.
पहिलं 13% दिलं होतं ते टिकलं नाही, ते 50%च्या वर गेलं. कायदा सांगतो 50%च्या वर टिकत नाही. इंदिरा सहानीचा जजमेंट पण सांगतं 50%च्या वर गेल्यावर आरक्षण टिकत नाही. मुख्यमंत्र्यांनी या अधिवेशनात सांगितलं मराठा समाज ही मागास सिद्ध झालाय. मग कायदा सांगतो जी जात किंवा जो समूह मागास सिद्ध झाला ती जात किंवा तो समूह ओबीसी आरक्षणात घ्यावा लागतं. मग जर मराठा समाज मागास सिद्ध झाला तर मराठ्यांना 50%च्या आत 27% ओबीसी आरक्षणात तुम्ही का घेतलं? यांनी वेगळा प्रवर्ग केला आणि आरक्षण दिलं. हे 10% मायबापा असं आरक्षण आहे, जी जात मागास सिद्ध झाली त्याला ओबीसीच्या सगळ्या सवलती लागू कराव्या लागतात. या 10% इंजिनिअरिंग नाही, मेडिकल नाही, MBBS नाही. आणि मग काय, मग पहिलीची फी भरतो का आमची? पहिलीची 13 रुपये फी आहे ती भरितो का? आणि तो आहे करतो का 40-40 लाख असणाऱ्या MBBS च्या फी माफ? ते दिलं कशाला? मी या मोहोळ मधून जाहीरपणाने सांगतो, ते 10% मागितलेलं आरक्षण हे मागितलंय तिघा जणांनी आणि ते लागतंय 200-250 फक्त. आम्हाला नाही, आम्हाला करोडो करोडो मराठ्यांना ओबीसी होऊनच पाहिजे. तरी पण त्या 250साठी आम्ही लढायला तयार आहेत मराठा, कारण ते बी आम्हीच दिले, ह्याच आंदोलनाने दिले ते सुद्धा. पण त्या 250 जणांसाठी आपल्याला आड पडू नये म्हणून, नाही तर त्यांना बी नव्हतं ते. आतापर्यंत 57 लाख नोंदी मराठ्यांच्या सापडल्या, 1.25 करोड मराठ्यांना आरक्षण मिळालं याच गोरगरीब मराठ्यांमुळे आतापर्यंत मिळालं. काय वाईट केलं मी? एवढा संघर्ष केला, काय वाईट केलं? 75 वर्षात मिळत नव्हतं ते गोरगरीब मराठ्यांना मिळतंय आणि तुम्ही म्हणता यो काटा याला बाजूला काढा. 10% आरक्षण आम्ही स्वीकारायला तयार आहे त्या 250 लोकांसाठी. मराठा समाज मागास सिद्ध झालाय, या 50%च्या आत 27% मराठा स्वीकारतेत मराठा. वर जर ते गेलं तर ते टिकत नाही. 2 याचिका दाखल झाल्या. पहिली 10% आरक्षणाच्या विरोधात याचिका दाखल झाली. दुसरी पोलीस भरती आणि शिक्षण भरती निघाली, त्याला सुद्धा आता स्टे आणण्यासाठी चॅलेंज केलं. म्हणजे चौकून मराठ्यांचं वाटोळ. याच्यासाठी ते आरक्षण आम्हाला नको. मग त्यांनी ठरवलं याला गुतवा.
नसता 10% लादायला लावा का? तर मराठ्यांनी गुलाल उधळला नाही. मराठ्यांनी गुलाल उधळला होता 2018ला, तर यांचे 106 आमदार निवडून आले होते. त्यावेळेस गुलाल उधळला नाही, ते निवड केलं, आपला चोपडा साफ व्हायचा मागे दिसतो. आम्हाला तुमच्या राजकारणाशी घेणं देणं नाही. तुमचे पडतील की निवडून येतील याच्याशी नाही. तुम्ही उद्या सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी द्या आणि ठरलेल्या गॅजेट प्रमाणे, गुन्ह्याप्रमाणे काम करा. तुमचं राजकारण तुम्हाला लखलाभ. माझ्या मराठ्यांना तुमच्या राजकारणाचं काय देणं घेणं नाही आणि मला सुद्धा नाही. आमचा प्रामाणिकपणा आणि निष्ठा ही फक्त आरक्षणाशी. तुम्ही आणखी शहाणे व्हा, तुमच्या हातातून वेळ गेलेली नाही. फडणवीस साहेब, तुम्हाला विशेष करून या मोहोळ शहरातून सांगतो, तुम्ही आमची सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी द्या, आम्हाला काही गरज नाही. हेच मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतील, पण तुम्ही नाही दिलं तर मुंडक्यावर टाका सुद्धा मागे पुढे बघणार नाही. आता आरक्षणाची लढाई पुन्हा ग्राउंडवर आपण निघालो. माय बापा, तुमच्या जीवावरती मी माझी जीवाची बाजी लावून तिथं लढतोय. माझं शरीर मला आता साथ देत नसूनही मी लढतोय. मी मरायला भेणार नाही, फक्त आरक्षण मिळेपर्यंत माझ्या शरीरानं मला साथ देऊ एवढीच देवाकडे मी सध्या प्रार्थना करतो. फक्त आरक्षण मिळूस तर मला शरीराने साथ दिली तरी बस, आणि आरक्षण मिळेपर्यंत जर शरीराने साथ दिली तर मी यांच्या मुंडक्यावर पाय देऊन आरक्षण आणतो, मजा आणतो. आणि मराठा समाजालाही सांगतो, माझं मुंडकं जरी यांनी कापून नेलं ना तरी मराठ्यांना आरक्षण मिळवून दिल्याशिवाय एक इंचही माग हटणार नाही, शब्द आहे माझा तुम्हाला. फक्त तुम्हाला एकच विनंती, आंतरवालीला हाक दिली त्यावेळेस तुम्ही 1.5 ते 2 करोड मराठे आले होते. पुन्हा जर मला तुमच्या पाठबळाची आणि आशीर्वादात जर गरज लागली, जर हाक दिली तर करोडच्या संख्येने एकदा बाहेर निघा. माझा उद्देश माझ्या मराठ्यांच्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे यासाठी. माझा हट्ट एकच आहे, या ओबीसी आरक्षण देऊन या मराठ्यांच्या पोरांच्या लेकराच्या डोक्यावर गुलाल टाकायचा म्हणजे टाकायचा. मी मरण पत्करायला तयार आहे, पण माग हटायला तयार नाही. माझ्या बापांनो, माग हटायला आता तयार नाही. आणि सरकारची नेमकी तीच अडचण झाली. सरकारची अशी अडचण झाली, मी त्यांना फुटत बी नाही, मॅनेज बी.
ही सगळ्यात मोठी त्यांची अडचण. आणि ज्या समाजाला मी मायबाप म्हणलं त्या समाजाशी गद्दारी करणारी पैदास माझी नाही. मी नाही गद्दारी करू शकत, कारण मला तुमचे पैसे नको आणि पद बी नाही लागत मला. पैशाचा मग कवा जमत नाही, जसं हिंदीचं मग जमत नाही तसं. कवा बघा तुम्ही माझ्याकडे कर्जच असत आणि पद नकोच मला. याच्यापेक्षा काय मोठं पद पाहिजे? हे बाय कोणाच्या नशिबात नाही. मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब, ते नाद तुम्हाला आहे. पद घ्यायचे आणि द्यायचे. कोणाला रातचीच फोडीत आणि सकाळी तिसरीकडे दाखवतात. आणि खरी यासाठी त्यांची लावायची तर मै लावली काय यार माझ्याजवळ यासाठीला. आणि येऊन दे तो यासाठीला सगळ्यात जास्त मंत्री तुमचेच गुतणारे, त्यांनीच मला फोन केलेले. मी खपा खप रेकॉर्डिंग व्हायरल करीत असतो, मी भेट नसतो. तुम्ही लय फोन केले आम्हाला, विरोधक तरी मला बेत बेत फोन करायचा, पण तुम्ही मिटून घ्यायसाठी इतके फोन केले, मी खपा खप रेकॉर्डिंग करत असतो मराठ्याला. हा, ते फेस कोण फेस येणारे मोबाईलवर कॉल करते मला. ते मला कळा ना ते फेस यायचं मोबाईल कशाच असतो. ते मला म्हणायचे आम्ही मोबाईलवर बोलायचं तुम्हाला, पण फेस येतो ते मोबाईल. म्हणलं फेस येणारा मोबाईल आमच्याजवळ नाही बुवा, त्याला शॅम्पू लोक म्हणलं म्हणजे फेस येईन त्याला. ते म्हणले नाही नाही ते फेस कॉल असतो. म्हणलं त्याने काय होतं? ते म्हणले रेकॉर्डिंग होत नाही. मग त्याने फेस कॉल लावला का आम्ही वरून दुसरा मोबाईल धरायचा. झाली तो रेकॉर्डिंग आमजवळ. तुला शहाणा आहे ना, आम्ही तू वाटलो होय मी येडपट आहे, तो यापेक्षा पुढची आहेत आम्ही. सुट्टी नाही. मायबापावर शेवटच सांगतो, पिढ्यांना पारचं लेकराचं आपल्या कल्याण होणार, हे नाही कल्याण करणार आपल्या लेकराचं. मी बोललो पक्षाला आणि पक्षाच्या नेत्याला, तर हे लोक त्यांच्याकडून बोलायला लागले, आपल्याकडून बोलायचं तर आपल्या जातीचे असून हे मराठा विरोधी लोक आहेत, हे आमदार आपलेच आणि आपलेच मंत्री. त्याच्यामुळं शहाणे व्हा. पक्षाचा मराठा असो किंवा व्यावसायिक मराठा असो, नोकरदार मराठा असो किंवा शेतकरी किंवा कष्टकरी मराठा असो, आपल्या लेकराचं कल्याण आता आपल्यालाच करावं लागणार. याच्यासाठी हा संघर्ष सुरू आहे. पुन्हा मैदानात उतारलो. पुन्हा जर कधी काळी तुमची गरज लागली तर ताकदीनं या लेकराच्या पाठीशी उभा राहा. या मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावेत हा उद्देश घेऊन पुन्हा बाहेर पडलो. आणखीन उमऱ्याला 2 दिवसासाठी घरी गेलो होतो, 2 घंटे फक्त उमऱ्याला शिवलो, आणखीन पुन्हा शिवलो नाही. मराठ्यांना आरक्षण मिळेपर्यंत तुम्हीच माझे सर्वस्व आहे. मरण तर तुमच्या मांडीवरच मुंडका ठेवून मरण, पण गद्दारी कधीच तुमच्याशी करणार नाही.
तुम्हाला माझे हात जोडून विनंती आहे की करोडो मराठ्यांचे पोरं राज्यातले तुमचे लेकर आपल्याला मोठे करायचे. ताकदीनं पाठीशी उभा राहा. कोणीही मागं सरकू नका आणि राजकारणासाठी मतभेद होऊ देऊ नका. आपल्याला ही लढाई जिंकायची. हे मला हरायला निघालेत, पण मी त्यांना सांगितलं, मी तुम्हाला हरू शकत नाही, तुम्ही गलत जागेवर खेटलात. ताकदीनं लेकरू म्हणून उभा राहा आणि मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय तुम्हाला शब्द देतो, एक इंच सुद्धा जीव गेला तरी मागे सरकणार नाही. हे शब्द देतो आणि थांबतो.